नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपुरात रस्त्यांच्या झाल्या चिंध्या, रस्त्यावर पाण्याची तळी, खराब अरुंद रस्त्यानं व्यावसायिक नागरिक त्रस्त, टक्केवारीचा खेळ आणि वाटेकऱ्यांचा मेळ. पावसाळ्यात जयसिंगपूर शहरातील रस्त्यांच्या चिंध्या झाल्यात. रस्त्यावर पाण्याची तळीच्या तळी साचली आहेत. रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ता अशी अवस्था झाली आहे. खड्डा चुकवताना अपघात होत आहेत. खराब रस्त्यांमुळे अपघात होऊन अनेक जण जायबंदी झालेत. खराब अरुंद रस्त्यामुळे व्यावसायिक नागरिक त्रस्त आहेत. एक महिन्यापूर्वी मुरुम टाकलेले रस्ते पुन्हा खड्ड्यात, नागरिक भोगतायत मरण यातना. टक्केवारीसाठी खराब रस्त्यावर मुरुमांचे थरच्या थर. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हद्दीतील रस्ते कामात टक्केवारीचा रंगत असलेला खेळ आणि त्यामुळे त्याच त्या रस्त्यावर लाखो रुपयांचा निधी खर्च करूनही रस्त्यांची अवस्था बिकट बनली आहे. पावसाळ्या अगोदर रस्ता दुरुस्तीसाठी खर्च करण्यात आलेला निधी आता पाण्यात गेला आहे. तालुक्यासह संपूर्ण शहरातील रस्त्यांची पुरती वाट लागली आहे. रस्ते काम मंजुरीसाठी कार्यरत यंत्रणा आणि त्यातील वाटेकरांना रस्त्याच्या दुरावस्थेचं काहीच देणं घेणं नसल्यानं संताप व्यक्त होतोय. त्यामुळे शहराची ओळख असलेले अनेक प्रमुख मार्ग खड्ड्यात आहेत. पावसाळ्यात पाणी साचून रस्ते खराब होण्याची शक्यता असल्यानं सार्वजनिक बांधकाम विभागाकडून रस्ते दुरुस्तीचं नियोजन करण्यात येतं. पावसाळ्या अगोदर शिरोळ तालुक्यातील काही ठिकाणी खड्डे मुरमाने तर काही ठिकाणी पक्कं काम करूनही पूर्णही करण्यात आले आहेत. मात्र अवघ्या 1.5-2 महिन्यात खडी निघून गेल्यानं रस्त्यावर खड्डे पडलेत. जयसिंगपूर शहरातील प्रथम भुयारी गटार होऊन नंतर रस्ते होणार असं सांगून आणखी किती वर्षे वाट पाहावी लागणार? ज्या रस्त्यावर भुयारी गटार होणार नाही ते रस्ते तरी करा, असा सवाल नागरिक करत आहेत. गली क्रमांक 1 ते 21पर्यंत अनेक चौकातील खड्डेही यावेळी मुरुम टाकून भरण्यात आले होते. आता पुन्हा एकदा रस्ते खड्डेमय बनले आहेत.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.